गणेश भाऊ, या परिसरात जिल्हा परिषद गटात आपलं देखील नाव मोठ्या चर्चेत आहे. राजकारणाच्या बाबतीत तर आपल्याला काय बोलायला नको, पक्के खिलाडी म्हणून तुम्ही या ठिकाणी नेतृत्व बऱ्यापैकी करताय. काय मागणी असणार आहे, कोणत्या पक्षाकडून आपली उमेदवारी मागत आहे?
सर्वप्रथम जय शिवराय. गणेशजी, आपल्याला माहिती आहे की हा जो आपला मतदारसंघ आहे हा परंपरेनुसार शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात आदरणीय आमदार शरददादा सोनवणे आहेत, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रसन्नांना आहेत. या मतदारसंघाने 97 पासून 97 ते 2000 शिवसेनेचा झेडपी दिलाय, 2002 ते 2007 झेडपी दिलाय, त्याच्यानंतर 12 ते 17 झेडपी दिलाय. असे विविध झेडपी या शिवसेना पक्षाकडून या मतदारसंघात दिले गेले आहेत. त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य जनतेची, त्याचप्रमाणे सर्वसामान्य शिवसैनिकांची हीच इच्छा आहे का शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य या गटातून व्हावा.
शिवसेनेचा म्हणजे कोणती शिवसेना?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
आम्ही 2007 पासून गणेशजी काम करतोय, धनुष्यबाणाचं काम करतोय. आता प्रसंगी थोडंसं इकडून तिकडून काही गोष्टी घडतात, परंतु धनुष्यबाण आमच्या रक्तामध्ये मिसळलेला आहे आणि शिवसेना हे चार अक्षर जे शब्द आहेत हे आमच्या नसानसात आहे.
काही वरिष्ठ नेते, काही चर्चा देखील होती की युतीने लढणार आहेत, मशाल, तुतारी, धनुष्यबाण हे युतीने स्थानिक स्वराज्य संस्थेवर निवडणूक लढवणार आहेत.
आता हा प्रश्न कसा आहे माहिती की नाही, हे आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. हा जो निर्णय घेणार आहेत हे वरिष्ठ निर्णय घेणार आहेत. आमचं काम काय आहे की सध्या आम्ही जे काम करतोय ते जनतेपर्यंत कसं पोहोचेल, भविष्यामध्ये वरिष्ठ निर्णय घेतील, वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
तुमचे मार्गदर्शक प्रसन्न अण्णा डोके या ठिकाणी चांगले नेतृत्व या ठिकाणी तालुक्याचं शिवसेना परिवाराचं चांगल्या पद्धतीने नेतृत्व करतायत. त्यांच्या हातात बऱ्यापैकी काही गोष्टी आहेत. आता काय नियोजन त्यांनी काही तुम्हाला क्ल्यू दिलेत का, काय पद्धतीने निवडणूक?
मी तुम्हाला गणेशजी तेच सांगितलं मगाशी की 1997 साली आदरणीय अण्णा जिल्हा परिषदच्या निवडणुकीला उभे राहिले. त्यावेळेस त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी जे उमेदवार होते ते अतिशय तगडे होते, परंतु त्यावेळेस सुद्धा अण्णांनी खऱ्या अर्थानं शिवसेनेची सुरुवात या बालेकिल्ल्यामध्ये, म्हणजे शिवसेनेचा पहिला जिल्हा परिषद सदस्य जर कुठून डिक्लेअर झाला असेल तो मातोश्रीवरून डिक्लेअर झाला तेव्हा. त्याच्यानंतर 2002ला माऊली कुराडे झेडपी झाले. 2007ला काही कारणामुळे उमेदवारी देऊ शकले नाही हा परिसर, पण 2012ला नाही त्यांच्या माध्यमातून पुन्हा शिवसेनेचा झेडपी झाला. त्याच्यानंतर 2017 साली काही उमेदवार फक्त एक मताने पडले, परंतु त्यामध्ये सुद्धा सर्व काही करताना अण्णा हे केंद्रस्थानी होते. आणि आज मध्ये 4 वर्ष निवडणूक झाली नाही आणि आज सुद्धा ही जी मंडळी ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्व मंडळी त्यातली जवळजवळ आपला हा मतदारसंघ 9 ते 10 गावांचा मतदारसंघ आहे, 9 ते 10 गावं असतील. या सर्व मतदारसंघामध्ये आदरणीय आमदार शरददादा सोनवणे असतील किंवा अण्णा असतील किंवा सर्व पक्ष म्हणजे इतर जे आपले नेते आहेत शिवसेनेचे हे सर्व आहेत, या सर्वांचीच इच्छा असेल की आपला पक्षाचा या ठिकाणी जिल्हा परिषद व्हावा.
तर शिवसेना परिवार या ठिकाणी पहिल्या जे होते त्याच्यात तरुणांची काही फळी मोठे संख्येने ऍड होते, जॉईंट होते. आता शिवसेना परिवार या गटात तरी कमीत कमी एक नंबरला तरी येण्याच्या भूमिकेत दिसतोय.
याला कारण असं आहे की 2017 साली जे आपले पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ शिंदे हे युवा पिढीमध्ये एक लोकप्रिय चेहरा म्हणून मार्केट उदयास आला. त्यांनी एक सुंदर असं काम केलं. या गटामध्ये त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. त्याच्यामुळं तरुणांचा क्रेज तुम्ही आजही बघा, तरुण जो वर्ग आहे यांना शिवसेना पक्षाचे विचार आवडतात, त्यांची ते ते बांधिलकी ठेवतात आणि त्या विचाराशी ते आजही पण प्रत्येकाला वाटतं का शिवसेना पक्ष हा आपल्या जवळचा पक्ष आहे, आपल्या समस्या समजून घेणारा पक्ष आहे, गोरगरिबांचे प्रश्न समजून घेणारा शिवसेना पक्ष आहे. म्हणून तरुण वर्गाचा वाढता हो, तरुण वर्गाचाच नाही तर जवळपास माझ्या विषयावर महिला भगिनी सुद्धा तुम्ही आज पाहताय का एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम चाललंय ते खूप चांगलं काम चाललंय. सर्वसामान्याच्या घरापर्यंत पोहोचणारे नेते म्हणजे एकनाथ शिंदे यांचा एक जननायक म्हणून त्यांचा नामोल्लेख आहे. त्यामुळे निश्चितच महिला असतील, तरुण वर्ग असेल, हा फार मोठ्या संख्येने शिवसेना पक्षामध्ये सामील होतोय आणि भविष्यात सुद्धा ते सर्व मंडळी शिवसेना पक्षाला मतदान करतात.
आता काही
युती होईल ते सर्व वरिष्ठांचा प्रश्न आहे, परंतु शिवसेना पक्षाबरोबर सर्वसामान्य जनता राहील.
काही तरुणांना काही गरज भासली तर शिवसेना परिवार तुमच्या ताकदीने उभा राहताना दिसतोय. काही पोलीस स्टेशनच्या घटना देखील तरुणांच्या बाबतीत जर झाल्या तर शिवसेना परिवार त्यांना वाचवण्याच्या भूमिकेत मोठ्या प्रमाणात दिसतोय. या ठिकाणी गट मोठ्या प्रमाणात वाढतोय. काय भूमिका या सर्व शिवसैनिक तरुणांना कशा पद्धतीने एकजुटीने काम करा?
निश्चितच गणेशजी, आम्ही म्हणजे जेव्हापासून आम्ही काम करतोय, जसं शिवसेना पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा प्रश्न आहे. म्हणजे इथं सर्वसामान्य म्हणजे मोठी पण मंडळी आहेत, पण काय झाले सर्वसामान्य जनता याच्यात जास्त काम करते. आता ह्या सर्वसामान्यांचं काम करत असताना अनेक प्रसंग येतात, मग हॉस्पिटलचे असतील, कुणाचा ऍक्सिडेंट होतो, आमचे मार्गदर्शक आदरणीय अण्णा ह्या परिसरामध्ये चांगलं काम करतात, त्याच्या मार्फत आम्ही सुद्धा काम करतो. आणि ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटल असेल, कुठं कुणाचे ऍडमिशन असतील, अगदी फार पुणे मुंबईपर्यंत या ठिकाणी शिवसेना पक्षाचे सर्वच या भागातील नेते मंडळी काम करतात. मग शैक्षणिक असेल, हॉस्पिटल असेल, राजकीय तर आहेच, सामाजिक सुद्धा असेल किंवा आध्यात्मिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये सर्व वरिष्ठ मंडळी एक चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यामुळे निश्चितच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आनंद आहे की आम्ही या पक्षामध्ये काम करतो.